Audio Jungle.
माता की
येता सर्व येत आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भरत भाऊ तुम आगे बढ़ो.
इकडे बघा समोर समोर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती देवमोगरा माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
थोडा मॅडम एक मिनिट
हो आहे आहे.
एक मिनिट एक मिनिट. चला रेडी ओके.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
नवापूर नगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यकाळ कार्यक्रम हा दिनांक दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडलं होतं आणि त्याची मतमोजणी काल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी झाली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बहुमत मिळालं व नगराध्यक्षपदासाठी मला नवापूर शहराच्या मायबाप जनतेने भरभरून प्रेम दिलं. हे जे प्रेम दिलं हे गावित परिवाराला दिलं आणि जे प्रेम मतदाना मत मत देऊन दिलं ते खरं आमचे दैवत आदरणीय कैलासवासी स्वर्गवासी माणिकराव दादांना श्रद्धांजली दिलेली आहे. आणि आज आनंदाची गोष्ट अशी की आज आम्ही हा नवापूर नगरपालिकेचा चार्ज घेतलेला आहे नगराध्यक्षपदाचा. येत्या दोन दिवसामध्ये सर्व कायदेशीर कार्यवाही, प्रशासनाची कार्यवाही पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर नगरपालिकेचा कार्यभार हातात घेऊन जी नवापूर शहराची आम्हाला सेवा करायची ती सेवा करण्याचं व्रत हे आदरणीय भरत भाऊ यांनी घेतलेलं आहे. आणि ते व्रत करत दैनंदिन काम करत करत असताना आमच्यासोबत नरुदादा आहेत, धनुदादा आहेत, संगीता ताई आहेत आणि गावित परिवारातील सर्वच आमचे कुटुंब या शहराची सेवा करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर तत्पर आहोत. आज या नवापूर नगराध्यक्षाचा चार्ज आम्ही घेतलेला आहे. उद्यापासून पुढची कार्यवाही करून लवकरात लवकर आम्ही नवापूर नगरपालिकेचा कार्यभार चालू करू. धन्यवाद.
नगरपालिकेच्या निवडणुकीचा जो निकाल लागला एकवीस तारखेला, एकवीस डिसेंबरला या नवापूर नगरपालिकेमध्ये एक इतिहास घडला. एकवीस तारखेला एकवीस नगराध्यक्ष सहित नगरसेवक निवडून आले. त्याबद्दल मायबाप जनतेचे, जनार्दनाचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा विजय हा जनतेचा विजय आहे, जनतेचा कौल आहे आणि त्या जनतेच्या भावना या मताद्वारे आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्या मतांचा आम्ही आदर करतो, कदर करतो. येणाऱ्या नगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये पारदर्शकता ही आपल्याला बघायला मिळेल आणि नवापूर शहर हे आपल्याला चित्र जे आहे बदललेलं दिसेल. येणाऱ्या दिवसामध्ये नवापूर शहरामध्ये स्वच्छतेचं, रस्त्यांचं, गटारीचं, पाण्याचं, लाईटचं जेही काम आहे ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याची ग्वाही या सर्व नगरसेवक नगराध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. आणि हे शहर बदलण्यासाठी आम्ही नव्हे, आपण एकत्र येऊन हे शहर बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. कारण तुमच्या सहकार्याशिवाय, तुमच्या मदतीशिवाय आम्ही कुठलंही काम करू शकत नाही, कुठलंही कार्य करू शकत नाही. जनतेचं हे काम आहे आणि जनतेच्या कामासाठी आपल्या सगळ्या मायबाप जनतेचा आपल्याला या ठिकाणी सहकार्याची अपेक्षा आहे. सहकार्य आपण करालच. ज्या पद्धतीने आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब, माननीय प्रफुल्लजी पटेल साहेब, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब, आमचे खानदेशचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय अनिल पाटील साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अभिजितदादा मोरे, तसंच आमच्या प्रवक्त्या प्रतिभाताई शिंदे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने ही नवापूर नगरपालिकेला ज्या पद्धतीने उमेदवारी द्यायचं ते उमेदवार त्यांना दिलेत आणि जनतेने भरभरून त्यांना प्रेम आशीर्वाद हा दिलेला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये हे फक्त नगराध्यक्ष एक नाही आहे, तर एकवीस नगराध्यक्ष या नवापूर नगरपालिकेला लाभलेले आहेत. त्यांना तोलामोलाचं काम हे या नगरपालिकेच्या माध्यमातून होणार आहे. आणि जे पराभूत झालेले आमचे उमेदवार होते ते सुद्धा सन्मानाने या नगरपालिकेमध्ये येतील. त्यांच्या वार्डाचं, त्यांच्या प्रभागाचं जे जे राहिलेलं काम आहे ते सुद्धा आम्ही या नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण करण्याची ग्वाही आम्ही देतो. कारण ते नगर सेवक जरी आमचे पराभूत झालेले असले तरी ते आमच्या मनाचे नगरसेवक आहेत, मनाचे ते आमचे नगराध्यक्ष आहेत आणि त्यांना सन्मानपूर्वक आम्ही या ठिकाणी वागणूक मिळेल आणि ही नगरपालिका एकमुखी एक छत्रछायेखाली चालेल यात तीळ मात्र शंका नाही. फक्त मायबाप जनतेने सहकार्य करावं एवढीच मनापासून अपेक्षा करतो. प्रशासनाने सुद्धा माननीय सी ओ साहेब आणि प्रशासनाने सुद्धा सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जो इतका मोठा जन आदर आपण आपल्याला दिलेला आहे, जनतेने इतकं भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याच्यात नक्कीच आम्ही कुठेही कमी पडणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो. लोकनेते माणिकराव दादांवरती जो आपण विश्वास, जो प्रेम दाखवलं होतं तोच माझ्यावरही आपण दाखवलं, त्याबद्दल मी सदैव आपल्या ऋणामध्ये राहील एवढंच या निमित्ताने सांगतो. सगळ्यांना धन्यवाद. पुढील वाटचालीला जयंत जाधव यांना माझ्या परिवाराकडनं, शहराकडनं हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.